सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशाचं पालन करणं सरकारी कर्मचाऱ्यांना बंधनकारक असणार आहे. काय तो महत्त्वाचा निर्णय आहे, कशा संदर्भातला आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नेहमीच मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा 10 सप्टेंबर 2025 या तारखेला निर्गमित झालेला हा महत्त्वाचा आदेश आहे. या आदेशानुसार यापुढे आता शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागात आता त्यांना लावावं लागणार आहे, असा हा महत्त्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे. या संदर्भातलाच एक महत्त्वाचा आदेश 7 मे 2014 रोजी निर्गमित झालेला होता. त्यानंतर त्याचा पुनरुक्ती त्या आदेशाची 10 ऑक्टोबर 2023 रोजी सुद्धा करण्यात आलेली होती. परंतु शासनाच्या असं निदर्शनास आलेलं आहे की दोन वेळा शासन आदेश निर्गमित करूनही बरेच राज्य शासकीय कर्मचारी अधिकारी त्यांच्या कार्यालयीन वेळेमध्ये त्यांचं ओळखपत्र हे दर्शनी भागावर लावत नसल्याचं आढळून आलेलं आहे आणि त्यामुळे हा शासन आदेश काल म्हणजेच पुन्हा पुनश्च एकदा निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या आदेशानुसार आता राज्यातील सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांना आता कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपलं कार्यालयीन ओळखपत्र आता त्यांना दर्शनी भागावर लावावं लागणार आहे. बरेच वेळा कार्यालयात कोणते कर्मचारी आहेत त्यासाठीची माहिती ही उपलब्ध नसल्यामुळे कार्यालयात कामासाठी आलेल्या लोकांना याची अडचण निर्माण होत असल्यामुळे राज्य शासनानं याआधी सुद्धा दोन वेळा या संदर्भातला निर्णय घेतलेला होता, परंतु त्याची कार्यवाही व्यवस्थित होत नसल्याने पुनश्च एकदा काल या संदर्भातला हा आदेश निर्गमित झालेला आहे. त्यामुळे राज्यातील सर्व राज्य सरकारी अधिकारी कर्मचारी यांना आता त्यांचं ओळखपत्र आता दर्शनी भागावर लावावं लागणार आहे आणि यापुढे जर हे ओळखपत्र दर्शनी भागावर लावलं न लावल्यास त्या कार्यालय प्रमुखाचे जे काही संबंधित अधिकारी आहेत त्यांना आता याची काळजी घ्यावी लागणार आहे. कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर न लावणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही आता केली जाणार आहे. आणि या संदर्भातले जे कार्यालय प्रमुख आहे, विभाग प्रमुख आहे यांच्याकडे ती जबाबदारी असणार आहे या संदर्भातली. म्हणजे निश्चितच यापुढे आता सर्व कार्यालयीन विभागामध्ये सर्व कार्यालयीन कर्मचाऱ्यांचे जे काही ओळखपत्र आहे ते दर्शनी भागात असलेच पाहिजे, ते दर्शनी भागात लावले जाणार आहे आणि असं न केल्यास त्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कार्यवाही केली जाणार आहे आणि या सर्व नियमांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित विभागाचे कार्यालय प्रमुख यांची असणार आहे, असा हा महत्वाचा निर्णय राज्य शासनानं काल घेतलेला आहे. रोज नवीन असेच महत्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.